रसिक हो, आपल्या अर्धांगिनीवर निस्सीम प्रेम करणारे श्रीयुत Abhijit Mahamuni आपल्यासमोर सादर करत आहेत त्यांची कविता अर्धांगिनी.
नमस्कार. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माझी अर्धांगिनी. तू माझी सवय, तू माझा अधिकार. तू माझी सवय, तू माझा अधिकार. तू माझी दैनंदिनी, तू माझी अर्धांगिनी. तू माझ्या जीवनातील अविभाज्य घटक. तू माझ्या जीवनातील अविभाज्य घटक. माझ्यासाठी चमचमणारी माझी चांदणी चटक. थक्क होतो पाहुनी मी तुझे परिश्रम अथक. कठीण परिस्थितीतही धीर देते तुझ्या स्मित हास्याची झलक. कठीण परिस्थितीतही धीर देते तुझ्या स्मित हास्याची झलक. तू माझी प्रबळ इच्छाशक्ती, तूच माझी अभिव्यक्ती. तुझीच जोपासना करतो मी मनोमनी. तू माझी दैनंदिनी, तू माझी अर्धांगिनी. तू माझ्या मनातील सुविचार. तू माझ्या मनातील सुविचार. समर्पण भावाने अविरत कार्य करणारा आविष्कार. माझ्या जीवन प्रवासातील भक्कम आधार. तुझ्याच सहयोगाने होतात माझी स्वप्ने साकार. तुझ्याच सहयोगाने होतात माझी स्वप्ने साकार. तू माझ्या जीवनातील संगीत, माझ्या ओठांवरचे गीत. तू माझी प्रेमळ वाणी, तूच माझी सकळ कहाणी. तू माझी दैनंदिनी, तू माझी अर्धांगिनी. तू माझी सवय, तू माझा अधिकार. तू माझी दैनंदिनी, तू माझी अर्धांगिनी. धन्यवाद.
वा, म्हणूनच म्हटलं की बायकोवरचे.